गुन्हे शाखा युनिट 2ने कामगिरी करत 10 महिन्यापूर्वी चोरीला गेलेल्या रिक्षाचा छडा लावत 2 सराईतांना ताब्यात घेतलं. यामध्ये एकूण 1,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. 4 मे 25 रोजी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीतून 10 महिन्यांपूर्वी मोदकेश्वर मंदिराजवळून चोरी झालेली रिक्षा ही अजिजुद्दीन रहमान मोहम्मद अकील, मुस्ताक शहा, शिराज शहा यांनी चोरी केली असून ते मालेगाव शहरात राहत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार हेमंत तोडकर यांनी पथक तयार करून मार्गदर्शन करत कारवाई करण्याचे आदेश केले. गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, अतुल पाटील यांच्या पथकाने सना गॅरेजच्या बाजूला मालेगाव येथे सापळा रचून रिक्षामधील 2 इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे माहिती विचारली असता त्यांनी भद्रकाली हद्दीतून मोदकेश्वर मंदिराजवळून 10 महिन्यापूर्वी रात्रीच्या सुमारास रिक्षा चोरी केल्याची माहिती दिली. या माहितीवरून भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हा रजिस्टर नंबर 228/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे दाखल गुन्हा उघड झालाय. गुन्हेशोध पथकाने सदरची रिक्षा जप्त करत पुढील तपासाला सुरुवात केली. Star 24 Fast News साठी दीपक आंभोरे, नाशिक.